पाच आणले रे मी, पाच.
शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान.
पाच आणले रे मी, पाच.
तर मंडळी, आपलं जवळचा शूटर आहे, आपल्या गावानंच आहे त्याच्या शूटिंगचा कार्यक्रम. त्याच्यामुळे जर तुम्हाला लग्नाच्या जर ऑर्डर द्यायच्या असतील तर बिंदास आपला श्रीनाथ हरड यांच्या चालीमध्ये जा. काय आपल्या दुकानाचा?
साई एकविरा फोटो स्टुडिओ आहे आपला, बिंदास या, द्या ऑर्डर.
तुम्हाला कमी किमतीमध्ये द्यायची जिम्मेदारी त्याची, माझी नाही. <laughs> आता परत बोलाल का भाई तुम्ही या केली ती ॲडव्हर्टाईज, आता तुला पैसे कमी करायला लागतील. यानेच बघावं त्याचा. मंडळी, हा, चर्चा.
सास्या सोतारान गरवनला नवतारा, अंगाराला मोत्याच्या शेला गे. सास्या सोतारान गरवनो पाराया, मेतकाची बाई गे बाराज यावा डोले नवऱ्या लोनो पाराया. लादान गरो मोराच्या तुळशी लोनो, नवऱ्याच्या मामीशी लोनो, उतरीत लोनो, चोलेत पीत, अक्षताला येत डाया पायाचे, डोंगराला आले. बेऊन मोर गे लोटेले, नाही गवाई यो, बाला दगराच्या वाहू वहिनीचे घाटाला, चोराचे वाटो, सोनूच्या मार्गे हरम्या काने बोलो माझ्याला लोक मेरे आम्ही.
त्याचा माझ्या रे गोव्या माझ लोकर बिंदाऱ्याच्या ओले लोकर ने पुन्हा माझा रंगा वल्लाऱ्याच्या ओले वाल्लाऱ्या दादानी लवकर वाले ओनी गोंगऱ्या वारल्या सारल्या नवरा होत त्याला काकाने बांधो वसरे देव नवरा होत तिला काकाने बांधो मेथकाचे बाई नवरे होत तिला काकाने बांधो.
सो गाईज, आता आम्ही दुपारच्या टायमाला खास स्पेशली आम्ही झाले लग्नात जेवायला चालले आम्ही दोघाला. खरं म्हणजे असं आता कुटुंबाच्या कुटुंबाला लगीन असल्या मग शेवटी जेवायलाच जातात ना. किती भूक लागली भार्गवी तुला?
जाम.
काय काय?
तुला माहिती आहे मी कितीला उठले?
काय?
12:30ला उठले मी आज.
बाबो, ही मंडळी राहते ना 4 वाजेपर्यंत जागी होती, त्याच्या पहिले हे परिणाम आहेत नाही एवढं लेट उठली ती.
कंप्लीट 12:30ला.
सो आता मस्तपैकी जाताना आम्ही दोघं शाकाहारी ताव ताव मारतो.
नाही, मी मांसाहारी खाणार आहे.
मांसाहारी नाही.
हाय हाय.
नाही, मांसाहारी नाही.
हाय ना.
अरे मांसाहारी नाही भाई.
हाय, बघून आलो मी.
हो वाव, चालेल, चला चला मंडळी, चला आता शाकाहारी ताव मारतो आम्ही. कोण?
आली ना 12 वाजता जास्त साडी लावली. मला लगेच टेन्शन होतं. जा जेव्हा जा. डायरेक्ट कसं येऊन डायरेक्ट जायचं. आता तुम्ही पाहुणे कसा.
सगळ्यात मोठा.
घेऊन न्हाणे करवल्या निघाल्या गो पाण्याला, घेऊन न्हाणे करवल्या निघाल्या गो पाण्याला. घेऊन नाणे करवल्या निघाल्या गो पाण्याला, घेऊन नाणे करवल्या निघाल्या गो पाण्याला. मग नवरीचे मामाला बैसाया पाट तो दिला, मग नवरीचे मामाला बैसाया पाट तो दिला. पाटावरती मामा बसला घेऊन भाचीला, पाटावरती मामा बसला घेऊन भाचीला. मामानी काकां
झाला.
2 मिनिट.
इकडे बघा. आणू का मामाला? आंटी. डोक्यावर ठेव.
चला जेवायला ये, चला इथं मस्त.
तुझी पार्लर पण 2 वाजता देणार आहे. माझी पार्लरवाली वस्तू आणून ठेवली.
तर मंडळी, आमचा भाचा काल गलपाटलेला आहे, त्याचे कोळे सुजळे.
अरे नका सांगू.
वाट लागेल उसकी. तो जाता जाता काय तरी तंद्री नव्हता, म्हणून त्या टेन्शन व्हायचं म्हणून जर नाही तो. जाता जाता काही तंद्री, जाता जाता तंद्री लागली म्हणजे वाट लागेल. आवरा. सो मंडळी आमची तिथे आहे तू. हो मग जेवलो मी, जेवल्या मोकळा झाला. कोण कोण जेवतं मी त्या दाखवीन आता लोकांना.
जैनाथ तसं नको काही करू.
अरे सो मंडळी, आज अथक प्रयत्नानंतर पोरा जमा गेले ना बा जेवायला वाराला.
कशी बिशी कशी बिशी पोरं जमा केल्यान.
हा, काल आमचाही भारी होती, चावलांच्या दिवशी आम्ही वरला होता. आज तुम्ही पाटील काय
जेवून घ्या मंडळी,
येऊन झाले म्हणून आता शूट करायला आल्या.
तेव्हा आमची जेवायला वाढायला आहे जितकी जण बोल.
तू ये ना इकडून, हा मग इकडून ये.
छास आणि आमरसाचा आस्वाद घ्या थोडा.
घेतले एकदा तरी पण बघू आता याच्या रंग. तू दारी मुशी करली तर डायरेक्ट डेंजर दिसायला लागला.
यंग दिसते एकदम ना.
हा एकदम चिकना. त्याच्याकडे यो असा जबरदस्त आयटम आहे. आता मी थोडासा आयटम आता आस्वाद घेता या.
अरे मला नाही काय हिला वैशालीला चालवले भाऊ, मला नाही भाऊ, पाहुण्याला जेवायला द्यायला लावले.
अरे कांची काय नाही, तुझा उपवास आहे तरी तू आवरी मोठी डिश भरून तर नाही, तू असा मना फसवतोय.
नाही खरंच नाही भाऊ.
मी बरोबर येईन तुझ्या, मी बरोबर येईन.
चला या ना बघा मग कोणाला देते बघा या.
मी काय करते, काय करायला गेले? हा काय करायला गेले आता? आता करायला ओळखल का आपल्याला दोघांना? मना घाबरायला बोल.
हो.
काय असणार आहे?
What a feeling for your?
वेगळीच फिलिंग.
तुला असं वाटतं का आता लवकरात लवकर मी तिथं पोहोचावा?
नाही.
Feeling is very strange.
हा. सो नवऱ्याच्या चेहऱ्यावर आपण बघू शकता की त्याला नुसती उत्सुकता झाली की मी एकदा पोहोचता कवा तिथे.
कधी आणि
आणि हा, आणि शुभमंगल सावधान होतं का चेहऱ्यावर बघू शकता, त्याचा लुक किती एकदम भारी आहे बघा, त्याचा स्माईल बघा.
आतुरता आता पोहोचण्याची.
हो मंडळी, आमची हर्षाली आज मस्त दिसते.
Thank you.
कमी बजेटमध्ये मेकअप आमचा, पण म्हणजे ॲक्च्युली मेकअप झाले याला बोलतात मेकअप.
मस्त झाले ना?
लोक 40,000 50,000 देतात ना, पैशाचा नाश करतात. नाही, पैसे सांगणार नाही किती आहे, पण मस्त मेकअप झाले. सो आता आम्ही निघता, पावसाचा जोर पण आहे बघा, तुम्हाला दाखवता वातावरणामध्ये चेंजेस बघ. आता एक हाती झाले डायरेक्ट घरा बी यायला पाणी भरतं की घेते. So guys, the look out the very handsome handsome boy and Viraj and Vedant. Dikshan is a so लाजाळू माणूस, चॉकलेट बॉय झाले आज दीक्षान. सो मंडळी, नवरा निघून आता 20 मिनटं झाली तरी या बाया काय अजून निघत नाही. त्यांनी चहा ठेवला, म्हणजे आईने चहा ठेवला आणि चहा दिला मला. अख्खा चहा पिऊन झाला तरी अजून काही तयारी नाही. करून आम्ही
बोसकत आल्या यांच्या तयार होत नाही.
मेकअप नशीब आम्ही मेकअप नाही थापीत, नाही आमच्या चेहऱ्यावर असे असे यायला दारा. हो, वाट लागेली आहे हम लोगों की अभी. बाहेर ना नेला नाही तरी संध्याकाळी जेवायला नाही भेटणार घरात, त्याच्यामुळे यांची वाट बघणं जरुरी आहे आम्हाला. सो मंडळी, आता आम्ही गाडीत बसायची तयारी चालली, तरी काही बाया बसत नाही, नुसतं फोटो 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 फोटो. बाबो, त्या बायांच्या बाई इथं वाट लागेल ना, लगीन लागायच्या बारी ते आम्ही आले गावानं जाऊ. अरे येता का?
आलो आलो.
तर मंडळी, एकदाची निघली, 7चा लगीन आहे, 6ला 5 मिनिटं बाकी आहे. नवरा इशा 5ला गेले, नवरा पोचला त्या त्या तुलसा याला बसता ते तुलसा नेला त्या बसला असं नाही, नवऱ्याला ते पोखाला येतात त्या पाच बाया.
एक काय निघली बाहेर सुद्धा वहिनी सांगते.
कोणाला?
अरे विराजला करी म्हणजे ये चल मांडी बस.
तिकडं.
हा माझा यो बघ माझ्या.
हो मंडळी, आता आम्ही उभे आहोत, नवऱ्याची भाची आहे. तू काय करते इकडे? चल मामाच्या जवळ उभी राहा ना तू. चल मामाच्या जवळ.
सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरडं विनायकमहं चिंतामणि स्थेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो जनस्वस्थतो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान.
शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, सावधान, उशीर बहुत झाला, ऐसे मनाची बेडी बोलती हा विवाह झाला तो हा अमृताचा प्रवाह. सदैव लग्न सावधान, इष्टदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता चित्र सुमुहूर्त सावधान, लक्ष्मीनारायण चित्र सुमुहूर्त सावधान, ब्रह्मसावित्री चित्र सुमुहूर्त सावधान, उमा महेश्वर चित्र सुमुहूर्त सावधान, यती समीप सुमुहूर्त सावधान, अति शुभ लग्न सुमुहूर्त सावधान, दोघा वधूवरांचे एकचित्त सुमुहूर्त सावधान, दासे वाजंत्री सावचित्त सुमुहूर्त सावधान, जय गणेश सुमुहूर्त सावधान, सावधान, सावधान.
सो मंडळी, आता लग्न लागल्यानंतरचा आस्वाद आहे हा. आईस्क्रीम मस्त छान आहे. जे लवकर पुरं बसलेले आता त्यांच्या व्हिडिओ. ही सगळी मंडळी बघा, पुरं बस सगळी आईस्क्रीम बिल लागलेलं लागले. नेमकं भाऊला जेवण त्या खाल्याला राग येतो. तो मंडळी, आज एवढ्या चांगल्या दिवशी डुगू झोपलेला आहे. नाही नाही, उठणार नाही ना तो. उठला तर येईल ना. सुंदर दिसते आज छोटी आमची. तर मंडळी, आज क्रिशा पण भार्गवी आणि क्रिशाची जोडी आहे एकदम मस्त. इकडं निधीची ना सोंटीची जोडी. इकडं पूजाताई, हाय पूजाताई, कशी आहेस? So long distance you sit down there and handsome chocolate boy over here and there chikna boy, two little handsome boy. काय? देवाने नवीन कारोबार चालू केलेला आहे. देऊ. सो गाईज, आता आम्ही बसलोय. आमची छोटीशी नातीस आहे. नातीस.
माईक वाले, माईक घ्या.
ही बघ बघ, लगे लपवला बघ. आवरी भाव खाते ना.
ए भाऊ.
तर मंडळी, आज अॅनिव्हर्सरी आहे, त्या संदर्भात तुम्ही काय करू नको काही, बाळाला पार्टी पाहिजे.
हार्दिक शुभेच्छा.
मी सांगला तर दोन शुभेच्छा भेटल्या. आता काय आहे पुढचा प्लॅनिंग काय आहे? नवरदेव गायब झाले वाटत.
एकाच दिवस संपणार आहे आपला.
ए, पार्टी पाहिजे ना? पार्टी पाहिजे ना? इकडे हिला पाठवा तुम्ही आता.
मस्का लावतील तेव्हाच ना काहीतरी करू नाही का?
So today Roshan the bride.
दादा, अयो, मामीला काय बोलतो? मम्मी.
असा कसा?
मम्मी बोलतो.
काय रे, तू मम्मी बोलतो का?
पिले काय डोलं लाल.
काय करू? नाही भाऊ, वाट तो भरपूर घेऊन आला तू. अरे डुगू, उठला तू? काय तर मंडळी, लॉंग डिस्टन्सच्या टायमानंतर डुगू आता उठलेला आहे. डोळ्यावर झोप त्याच्या अजूनपर्यंत, पण तो आता बघू, आता जाम मस्ती करील डुगू. आता घरात जायचं आपल्याला. तू एवढा लेट का उठला? होय उंदीर. तर मंडळी, आता आम्ही निघणार आहोत थोड्या वेळात. त्याच्या पायी आता डोगू कुटुंबी काही फायदा नाही, आता सीधा घरा. सो मंडळी, आमची उमरी आलेली आहे. उमरीचा काम आज संपलेलं आहे. तर मस्त दिसता सायल्यास.
उनली. उनली का उनली?
चल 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 चल, कुठं चालली तू? होय, कुठं कुठं? कशाला बरी शांत बसता लगेच.
दो नैन सितारे है, चांद सा मुखड़ा, क्या कहना उसका आफरी, दावत में जैसे हो शाही टुकड़ा, उसके जैसी न कोई नाज़नीन। शाही जोड़ा पहन के आई जो बन ठन के, वही तो मेरी स्वीटहार्ट है। शर्माई सी बगल में जो बैठी है दुल्हन के, वही तो मेरी स्वीटहार्ट है।
Happy anniversary to you. Happy anniversary Raju आणि प्रगती. Happy anniversary to you.
लाव, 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 लाव.
जन्माची गाठ, रोशन रावांचं नाव घेते, सोडा माझी वाट.
नाना, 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 एक तुम्ही पण घ्या ना.
नाव घे, नाव घे, नाव घे.
तसं नाही.
आता घागरा उचलूनच धर बाय. घागरा उचला. घागरा असा येतो हात्या जे दोन्ही हाताने उचल बाय. हा, असा उचलून धर. दोन्ही हात. दोन्ही पाय, हा, असं. ये, सारखं उजवा टाक.
उजवा टाका.
ये सारखे.
पाच परी बाय ना.
जाईल तर जाईल तर.